नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. वटपौर्णिमा हा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या सणामध्ये फणस या फळाचे जास्त महत्त्व असते. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात फणसाची झाडे असून दरवर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. त्यामुळे कोकणातून मुंबई, ठाणे, विरार, नालासोपारा या भागात फणस मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी स्थानिक व्यापारी घेऊन जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात फणस ट्रकद्वारे मुंबई, ठाणे या शहरात विक्रीसाठी निघाले आहेत. मागील दोन दिवसांपासून सिंधुदुर्गातही अनेक गावात स्थानिक फणस विक्रेते हे फणसाची तोड करीत आहेत. मागील आठवड्यापासून पावसानेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी उसंत घेतल्याने फणस काढणीला स्थानिक व्यापाऱ्यांना वेळ मिळाला. Kudal, कणकवली तसेच Sawantwadi या तालुक्यातील गावांमधून हजारो फणस मुंबईसाठी रवाना झाले. फणसाच्या आकारानुसार त्याची किंमत असून प्रामुख्याने शंभर रुपये ते आठशे हजार रुपये अशी आहे. मुंबईतील कोकणी लोकांचे मुख्य वस्ती केंद्र असलेल्या भांडूप गाढव नाका येथे फणसाची मोठी बाजारपेठ असून येथे नागरिक खरेदीसाठी येत आहेत.
आम्ही मुंबईला आज किंवा उद्या गाडी फुल झाल्यानंतर आम्ही सोडणार आहेत. दोन गाड्या आमच्या आहेत. दोन गाड्या असल्यामुळे कसं आहे, दोन अडीच हजार फणस आहेत आमचे आहेत. आम्ही उद्या सुटलो तर परवा पोचणार मुंबईपर्यंत. ठाण्याला, भांडुपला आणि विरार या ठिकाणी आम्ही आमच्या फणस उतरणार आहे.
रेट बी कसं काय असणार?
रेट साधारण शंभरपासून स्टार्ट होतो. जसं फळ असेल तसा रेट आहे.
एक कुठच्या एरियातले फणस भरलात?
हे Kudal तालुकामधले फणस आहेत, जे वेताळबांबाडा, मुळदा या ह्या एरियातून फणस काढलेले आहेत सगळे.